गणेशोत्सव या पावन पर्वाला शांततेत व सुसंवादाने पार पाडण्याकरिता नागपूर पोलिसांनी कंबर कसली आहे. परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त नित्यानंद झा यांनी स्पष्ट केले आहे की यावर्षी गणेशोत्सव काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता कडक बंदोबस्त करण्यात आला आहे.
या गणपतीच्या दरम्यान एकूण टू सिक्स्टी नाईन टोटल मंडलची मिरवणूक निघणार आहे झोन टू मध्ये. आणि जे विसर्जन पॉईंट आहे ते मुख्यतः मुख्यतः मी सांगतो की मुख्यतः एक गोरेवाराचे एक टँक आहे, ते मुख्यतः ते पॉईंट राहणार. नंतरचे पॉईंट आहे सेन्सिटिव्ह. सेन्सिटिव्ह जे पॉईंट्स आहे ते आता गिट्टी खदानमध्ये जाफरनगर एरिया आहे, तिथे मिश्र वस्ती आहे आणि मनकापूरमध्ये पण ते सेम परिस्थिती आहे. तर ते जे सेन्सिटिव्ह पॉईंट आहे त्याच्यावर आमचे जास्त लक्ष राहणार. बंदोबस्त बाबत मी तुम्हाला सांगतो की पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन पासून ते वन नाईन्टी थ्री टोटल अधिकारी आणि अंमलदारचे बंदोबस्त दिलेली आहे. होमगार्ड आम्हाला दोनशे तेहतीस प्राप्त झालेले आहे आणि एस आर पी एफ चे एक प्लटून ज्यामध्ये दोन सेक्शन गिट्टी खदान आणि एक सेक्शन मनकापूर यांना दिलेले आहे. इन्स्ट्रक्शन जे मंडल यांना यांच्यासोबत आपण पोलीस स्टेशन स्तरावर किंवा माझ्या स्तरावर आपण मिटिंग घेतलेली आहे सर मंडल सोबत, आणि स्पेशली जे सेन्सिटिव्ह मंडल आहे त्याच्यासोबत पण मिटिंग घेतलेली आहे. त्यांना स्ट्रिक्ट सूचना दिलेली आहे डीजे बाबत, कारण की त्याचे जे टायमिंग जे असतात ते माननीय हायकोर्ट, माननीय सुप्रीम कोर्ट याचे गाईडलाईननुसार ते दहा वाजेपर्यंत आहे. आणि चार दिवस जे माननीय कलेक्टर सर यांची जे अध्यक्षखाली नॉईज पोल्युशन बाबत जे मीटिंग असतात त्या त्यामध्ये ते त्यांनी चार दिवस आणखी दिलेले आहे, ज्या दरम्यान ते सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत ते डीजे राहू शकतात. इतर इतर इन्स्ट्रक्शन्स त्यांना दिलेले आहे की कोणतरी गुन्हा घडलेले नाही पाहिजे आणि बरेचसे जे बरेचसे मंडळ असतात जे आम्ही मागे पण पाहिलेले आहे ज्यामध्ये ते एन डी पी एसचे सबस्टन्स किंवा जुगार खेळतात, तर ते आम्ही रिक्वेस्ट केलेली आहे की ते हे सर्व चालणार नाही. आणि एक आम्ही पर्सनल रिक्वेस्ट केली आहे की ऑपरेशन थंडर, ऑपरेशन शक्ती जे नागपूर शहरमध्ये माननीय सी पी सरांनी ते चालू केलेले आहे, ते सर्व मंडल यांनी त्याच्याबाबत खूप जनजागृती करणार. मी एक एक गिट्टी खदानमध्ये एक फिफ्टी वन फूटचे ते गणपती ते लावतात, त्यामध्ये पण आम्ही रिक्वेस्ट केलेली आहे की ते खूप मोठे बॅनर लावणार ऑपरेशन शक्ती आणि ऑपरेशन थंडर बाबत, आणि ते ट्रॅफिकचे पण अवेअरनेस तिथे देणार. शेवटची मी सर्व जनते यांना रिक्वेस्ट करतो की आम्हाला कोऑपरेट करा. जे काही समजा की तुम्हाला काहीतरी माहिती भे भेटतात, सेन्सिटिव्ह माहिती भेटतात की इथे मंडलमध्ये काही एक्स वाय झेड इश्यू चालू आहे, तुम्ही आम्हाला माहिती द्या, आम्ही नक्की त्याच्या विरुद्ध कारवाई करणार. मंडल यांना रिक्वेस्ट करत आहेत की बरेचसे लहान मुले आणि एजेड लोक आहे, त्यांना ते डीजेचे आवाज जे आहे त्या त्या आवाजतून त्यांना थोडे अडचण असतात, तर त्याच्या मर्यादा तुम्ही ठेवा. आणि सर्वांना मी परत एकदा शुभेच्छा देतो की गणपतीचे जे अकरा दिवसचे जे राज्यस्तरीय फेस्टिवल आहे ते सर्वांचे आयुष्यामध्ये सुख लाभ घेऊन येतील, मला अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
या वर्षीचा गणेशोत्सव शांततेत आणि आनंदात पार पाडण्यासाठी नागपूर पोलिसांनी पूर्ण तयारी केली आहे. नियमांचे पालन करून कायदा सुव्यवस्थेला साथ देणे हे आवश्यक आहे.